नमस्कार, मी गंगाधर कदम. आपला किनवट न्यूजमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहतात किनवट परिसरातील बातमी. आज वीर बाबुराव पुल्लेसुर शेडमाके यांची 192वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी. 1857च्या स्वातंत्र्य लढ्यातील क्रांतिकारक गोंडराजे वीर बाबुराव शेडमाके यांची 192वी जयंती आज किनवट येथे साजरी करण्यात आली. वीर बाबुराव शेडमाके यांना सर्वप्रथम शेडमाके चौक, किनवट येथे आदिवासी बांधवाच्या वतीने पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यानंतर जयंतीनिमित्त संतागार, वृद्धाश्रम व उपजिल्हा रुग्णालय गोकुंदा येथील रुग्णांना युवा वर्गाकडून फळे वाटप करण्यात आली. या कार्यक्रमाचे नेतृत्व युवा वर्गाने केले. जयंतीनिमित्त सरपंच संघटना, कर्मचारी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. क्रीडा संकुलाला क्रांतीवीर बाबुराव पुल्लेसुर शेडमाके असे नाव देण्यात यावे, याकरिता निवेदन समस्त बांधवाच्या वतीने उपविभागीय कार्यालय किनवट येथे देण्यात आले. सहाय्यक जिल्हाधिकारी कार्यालय किनवट येथे निवेदन देण्याकरता या ठिकाणी युवा समाज बांधव यांच्याकडून एक निवेदन देण्यात येत आलेलं आहे. तर जाणून घेऊ त्यांच्याकडून प्रतिक्रिया. सर, काय सांगाल, आपण कशाकरता निवेदन दिलेलं आहे?
आज थोर क्रांतिकारक आद्य वीर बाबुराव पुल्लेसूर शेडमाके यांच्या 192व्या जयंतीनिमित्त किनवट येथे आम्ही त्यांच्या पुतळ्याला, त्यांच्या स्मारकाला अभिवादन करून आज आम्ही इथे एक सहाय्यक जिल्हाधिकारी कार्यालयात आम्ही एक निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. आमची एक रास्त मागणी अशी बरेच वर्षापासून आहे की वीर क्रांतीवीर बाबुराव पुल्लेसूर शेडमाके यांचं नाव इथल्या क्रीडा संकुलास देण्यात यावे व त्यामागची एक पार्श्वभूमी खूप मोठी आहे. महान अशा वीर योद्धा असल्यामुळे आणि क्रीडा संकुलास नाव न मिळाल्यामुळे आमची समस्त आदिवासी समाज बांधवाकडून एक अशी निवेदन आणि एक रास्त मागणी आहे की त्यांचं नाव या क्रीडा संकुलास देण्यात यावे.
धन्यवाद सर. व यानंतर सुरेश सर, आशिष उर्वते हे आपली प्रतिक्रिया देत आहेत.
आज 1857च्या उठावामधील थोर क्रांतिकारक वीर बाबुराव पुल्लेसूर शेडमाके यांच्या 192व्या जयंतीनिमित्त सबंध सर्व समाज बांधवांना जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. या जयंतीच्या 192व्या जयंतीच्या औचित्य साधून आज सहाय्यक जिल्हाधिकारी आणि व तसेच प्रकल्प जिल्हा म्हणजे प्रकल्प अधिकारी मॅडम यांना आज संबंध आदिवासी युवा समाज बांधवाच्या वतीने आदिवासी समाजची एक मागणी होती की आपल्या किनवट येथील क्रीडा संकुलन, आपल्या क्रीडा संकुलनाला वीर पुल्लेश्वर बाबूराव शेडमाके असे नाव देण्यात यावे व दुसरी अशी मागणी आहे की 1857च्या उठावामधील ज्या ज्या क्रांतिकारकाने इंग्रजाविरुद्ध लढा उभा केला, अशा थोर क्रांतिकारकाचा किनवट हा आदिवासी बहुल भाग असल्या कारणाने येथे भव्य असं स्मारकासाठी त्यांच्या स्मारकासाठी जागा उपलब्ध करून द्यावी व भव्य असं स्मारक व्हावं ही मागणी घेऊन आज आदिवासी युवा समाज बांधव येथे आलेलं होतं व अशा प्रकारचे निवेदन आम्ही सहाय्यक जिल्हाधिकारी यांना म्हणजे दिलेलं आहे.
धन्यवाद सर, या माहिती दिल्याबद्दल खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. आज सहाय्यक जिल्हाधिकारी या कार्यालयासमोर वीर बाबू शेडमाके यांच्या जयंतीनिमित्त आज युवा वर्ग मोठ्या प्रमाणात जमलेला आहे आणि जाणून घेऊ संतोष मरसकोले साहेब यांची प्रतिक्रिया. सर, काय सांगाल आपण आज?
सर्वप्रथम किनवट माहूरच्या तमाम जनतेला वीर बाबूराव शेडमाके यांच्या जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आज आदिवासी युवा वर्गाच्या तरुणांकडून आणि आमच्या सर्व बांधवांकडून प्रथम वीर बाबूराव शेडमाके यांच्या प्रतिमेस अभिवादन करण्यात आले. त्यानंतर वीर बाबूराव शेडमाके जयंतीनिमित्तच आम्ही संतागार आश्रम वृद्धाश्रम येथे फळवाटपाचा कार्यक्रम करण्यात आला. तथाच त्याच्या नंतरच सहाय्यक आरोग्य विभाग रुग्णालय येथे फळवाटपाचा कार्यक्रम करण्यात आला. तर आमच्या युवकांच्या वतीने वीर बाबूराव शेडमाके जयंतीनिमित्त सर्वांच्या मागण्या आहे आणि ह्या मागण्या बऱ्याच म्हणजे दिवसापासून युवकांच्या चालू आहे. वीर बाबुराव शेडमाके हे एक थोर महानायक महाराष्ट्रात होऊन गेले. तर त्यांच्या स्मृती प्रित्यर्थात आपल्याला सदा त्यांची प्रेरणा जाणीव असावी म्हणून तर त्या क्रीडा संकुलास नाव देण्यात यावं ही सर्व युवकांच्या वतीने आमची एवढीच विनंती आहे. आणि एक सामान्य कार्यकर्ता म्हणून, एक आदिवासी कार्यकर्ता म्हणून आमच्या सर्वांच्या वतीने उपविभागीय कार्यालय येथे निवेदन देण्यात येत आहे. आणि त्यानंतर आम्ही आमच्या आमदार साहेबांकडे पण मागणी करू की बाबा ही युवकांची मागणी त्यांच्या माध्यमातून लवकरात लवकर करण्यात यावी. आणि तसेच सर्व या निमित्ताने आम्ही युवा वर्गांच्या वतीने वीर बाबुराव शेडमाके यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना पुनश्च खूप शुभकामना देतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद सर, आपलं या किनवट न्यूजला माहिती दिल्याबद्दल आपलं खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. परिसरातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा आपला किनवट न्यूज. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा.